kathabook marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. विष्णूंचं नाव हरी आणि महादेवांचं नाव हर या नावाची ही कथा आहे. ही नावं त्यांना का मिळाली याविषयीची ही माहिती आहे. हरी आणि हर या नावाची कथा. ब्रह्मदेव म्हणजेच निर्माता. निर्मात्याच्या उजव्या अंगठ्यातून जन्मलेल्या दक्षाने एक समारंभ आयोजित केला. तिथे उपस्थितीत असलेल्या सप्तऋषींना विशेष कार्य नेमून दिली. ब्रह्मा, विष्णू या समारंभात सामील झाले होते. सप्तऋषींच्या मंत्रपठणाने विधींना सुरुवात झाली. संपूर्ण विश्वामध्ये त्यांचा आवाज घुमू लागला. अचानक यज्ञदानाच्या द्वाराजवळ कल्लोळ झाला. तिथे शिव ध्यानस्थ बसले होते. ऋषींच्या आसमंत भारून टाकणाऱ्या मंत्रपठणामुळे त्यांचा तपस्याभंग झाला. क्रोधित झालेल्या देवाचं यज्ञस्थळी वादळी आगमन झालं. तिथे येताच शिवाने विध्वंस सुरू केला. हे पाहून तिथून सर्वांनी पळ काढला, पण विष्णू मात्र पुढे सरसावले. रक्षणकर्ता आपल्याला अडवतो हे पाहून शिव अधिकच संतापले. त्या दोघांमध्ये घनघोर युद्ध सुरू झालं. असं युद्ध पाहून सगळ्यांनाच भीती वाटली. यामुळे संपूर्ण विश्वाचा नाश होईल या युद्धाचा परिणाम माहीत असल्यामुळे ब्रह्मा दोघांसमोर हात जोडून उभा राहिले. मी तुम्हा दोघांना विनंती करतो, हे युद्ध थांबवा. तुम्ही दोघंही तुल्यबळ आहात, त्यामुळे हार जीत कोणाचीच होणार नाही. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा, नाहीतर ब्रह्मांडाचा विनाश होईल. हे ऐकून देवांना चूक उमगली आणि युद्ध थांबलं. ब्रह्मदेव म्हणाले, यापुढे विष्णू हरी आणि शिव हर या नावाने ओळखले जातील. हरिहर दोन्ही नावांचा अर्थ संकट दूर करणारा. तुमची नावे एकच आहेत. आणि अशा प्रकारे दक्षाचा यज्ञ समारंभ पूर्ण झाला. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.